चांगलं कोणाला पटत नाही, फुकटातलं कोणाला आवडत नाही. पैसा जर गेला तर माणसाला लई चांगला वाटत.
कथा शेतकऱ्यांच्या.
धनधान्य देई.
मंडळी, सगळ्यांनी आता ज्या शेतकऱ्यांनी राजपूत साहेबांनी जे सांगितलं, जे त्यांच्या समोर आणण्याचा प्रयत्न केला, तर ते बघून किंवा त्याचा अवलंब करून शेतकऱ्यांनी बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या शेतीमध्ये बदल करण्याचा मानस इथं केलेला आहे आणि दाखवलेला पण आहे. तर आता आपल्यासमोर राजपूत साहेब थोडंसं सांगतील आता ते कशा पद्धतीने काय, सगळ्यांनी थोडंसं लक्ष देऊन ऐकायचं आहे. पुन्हा एक गोष्ट सांगेल की royal setkari pattern हे साहेबांचं चॅनल पण आहे, यूट्यूब चॅनल, त्याच्यावरती सुद्धा तुम्ही बरीचशी माहिती घेऊ शकता. तर राजपूत साहेब, तुमचं मार्गदर्शन.
रामराम मंडळी, मी विजयसिंग राजपूत. मी ह्या कापसाच्या फील्डमध्ये भरपूर वर्षानं आहे, कारण का माझ्याकडे क्षेत्र कोरडवाहू असल्यामुळं मी कापसाशिवाय कोणचं उत्पन्न घेऊ शकत नाही. तर मी भरपूर प्रयत्न केले कापसासाठी. मी 2020 2002ला ज्यावेळेस बीटी निघली नवीन, त्यावेळेस प्रत्येक शेतकऱ्याला कापसं चांगले झाले. नुसतं कॉम्प्युटर मारलं तर कापसं झाले का शेतकऱ्याला. जीन्स होते, बीटी ओरिजिनल होती. त्याच्यानंतर काय झालं, बीटीमधलं जीन्स संपत गेले. आता शेतकरी डाळिंबाचं औषध आणतात त्या कापसावर. कशाचं आणतात? जे द्राक्षाला डाळिंबाला जे औषध लागतं ते तुम्ही कापसावर आणता. मग तुम्हाला किती उत्पन्न राहायचं आणि किती नफा राहायचं त्याच्यात. तर मग मी हे विचार करून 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 साला उगतं कुठं शेतकऱ्याचं, चुकतं कुठं. पहिल्यांदा आपण अंतर मोठं घेऊन कापसं लावित होते, त्यावेळेस बी आपल्याला चांगले कापसं झाले. त्याच्यानंतर उजून कोणाच्या तरी डोक्यात फॅट आलं की शेतकऱ्याला परत कुठं बरबाद करायचं. त्याच्यानंतर पद्धत आली सघन पद्धत, बरोबर आहे की नाही पाटील? बी जास्त लावा आणि उत्पन्न वाढा. शेतकऱ्याला ते गुरफटलेलं कळलं नाही, तिथं उजून शेतकरी लॉस गेलं. त्याचं बियाचं विक्रा झालं, त्याचं औषध लागलं, काय काय वस्तू लागले, खत जास्त लागलं आणि शेतकऱ्याचं उत्पन्न घटत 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 परत आलं. आणि मग मी पहिल्या वर्षी ज्यावेळेस मी आजच्या 3 वर्षाला कापूस लावायचं प्लॅन केलं माझ्या घरी, तोपर्यंत माझ्यासोबत कोणी नाही, गाव नाही, माझ्या घरचे नाही, कोणी नाही, कोणी नाही, कोणी. आजच्या 4 वर्षाला 4 एकरमध्ये 13 क्विंटल कापूस झालं. तुम्हाला वेळ आहे ना, थोडं जेवायला वेळ आहे ना, कसं आहे नाही तर मी बोलायला लागलो तर बघा, बिल्डिंग जर करायची तर पहिल्यापासून जर बांधकाम चांगलं असलं तर ते योग्य बांधकाम होतं ना, बिल्डिंगवरून पडते. तर मी पहिल्यापासून सांगायचा प्रयत्न करत होतो आणि जर पहिल्यापासून नाराज करायचं असतं तर मी शॉर्टकटमध्ये बी थोडा लवकर आवरितो बरं का. हां, तर मी आजच्या 4 वर्षाला ज्यावेळेस मी कापूस लावलं, 2 वळ्या 3.5च्या घेतल्या, सगट रेघाट्या 3.5 मारल्या, 2 वळ्या लावल्या, एक सोडली, 2 वळ्या लावल्या, अंतर झालं 3.5 बाय 7. आमचे वडील म्हणले हे पागल झालं. घरचे मंडळींचं बियाचं पॅकेट फेकून लगे घरी. म्हणलं मी लावतो, काही जास्त नव्हतं लावायचं, एक एक चक्कर लावायचं होतं. म्हणलं एकट्याला बी झापतं. हसले हसले हसले, पोळा पंचमी झाली, पुरं गाव हसत होतं मला. हे येडं झालं म्हणे, या बापानं कधी शेत्या केल्या का, काय अंतर आहे म्हणे. त्यानं 3.5 बाय 1 लावलं, मी 3.5 बाय 7 लावलं, मधलं अंतर 7 दिलं, 2 वेळा 3.5च्या घेतल्या. ज्यावेळेस पोळा झाल्याच्या नंतर प्रत्येक शेतकऱ्याचे कापस जवळ लावल्यामुळं दटले गेले, आपल्याला भरपूर अंतर भेटलं, पीएच भेटलं. त्यावेळेस मी ज्यावेळेस कापूस फुटायला नाही लागला त्यावेळेस मी दावा केला होता गवळी साहेब की मला 35 गुंठ्यात 30 क्विंटल कापूस होणार. इतका आत्मविश्वास आला होता त्या झाडावर मला, आणि मला तेवढं कापूस झाला असतं. मी तारबांधी केली, सगळं केलं, सगळं केलं, पण डिसेंबरमध्ये माझं पाणी संपून गेलं, मी तिथं खतम झालो. मला 18 क्विंटल कापूस किती एकरमध्ये झालं, 35 गुंठ्यात 18 क्विंटल कापूस झाला. आमच्याकडे शेतकऱ्याला कोणाला 5 झालं, कोणाला 4 झालं एकरी. मग मी विचार केला की साला हे अंतर जर वाढिलं, बी एक जर लावलं तर कापसं होऊ शकते. 2-2 बी लावल्यानं तणगाटावानी उभाट वाढते प्लाट आणि तिथं शेतकऱ्याचं उत्पन्न घटतं. तर मग त्याच्यानंतर मी ते प्लॅन कॅन्सल केलं. म्हणलं आपल्याला काही आता इथून मौर कापसं लावायचे नाही तारकाठीवर, आपल्याकडं पाणी नाही, पाणी नसल्यामुळं प्लाट मेपर्यंत आपण ठेवू शकत नाही आणि आपल्याच्याना अपेक्षित उत्पन्न कधी बी निघणार नाही. तर त्याच्या दुसऱ्या वर्षी जेव्हा शिवाबुना त्यानं कापूस लावलं तर शिवाबुना 1 एकर ज्यावेळेस कापूस लावला पाटील, त्याच्या पहिल्या वर्षी मी ज्यावेळेस लावलं त्यावेळेस त्यांचे वडील माझ्या इथे 4 वेळेस येऊन गेले, प्लाट बघून गेले. त्यानं दुसऱ्या वर्षी प्लॅन केलं, लावलं 5 बाय 1 ना भरपूर दडपा लावला एका एकरात. त्याला त्याच्या मागच्या वर्षी 2 एकर कापूस ज्यावेळेस लावलं होतं तर कापूस किती झाला हो शिवाभाऊ, किती झाला होता? 12 क्विंटल कापूस 2 एकरमध्ये झाला होता. ह्यो साक्षात शेतकरी इथं मागच्या वर्षी प्लाटवाला 46 क्विंटलवाला. तर ज्यावेळेस मला त्यांच्या वडिलांना फोन केला का भाऊ मला तुम्ही म्हणसान ते करतो मी, पण मला कापूस व्हायला पाहिजे म्हणे 19 क्विंटल एका एकरात. म्हणलं उरलेलं नाना, ते म्हणे तुम्हाला घ्या, म्हणलं तुम्हालाच राहू द्या, पण म्हणलं तुमच्यात हिंमत किती आहे, काय किती आहे तेवढं तुम्हाला करा लागेल. मी ज्यावेळेस गेलो गवळी साहेब तिथं तर इतकं दडपा लावेल होतं, 4-4 बोटावर झाडं होते, अंतर होतं 4-6 बोटावर, भरपूर झाडं होते. तर मी म्हणलो असं प्लाट येत नाही तुम्हाला, मागच्या वर्षी तरी 2 एकरात 12 क्विंटल झालं, यंदा 3 क्विंटल होईल. ते म्हणे आता काय करा लागन? म्हणलं तुमच्यात जर हिंमत असली तुम्हाला 19 क्विंटल कापूस लागतं, ती गॅरंटी मी घेतो, उरलेलं तुम्हीच घ्या, पण 1900ची कमी होणार नाही, ही मै विजयसिंग राजपूतची जबान आहे. ते म्हणे काय करा लागन? जे त्याला मी झाडं दाखिले, म्हणलं की एक झाड सुद्धा ठेवायचं नाही, तर झाडं उपटिली होती. किती शिवा भाऊ, किती कापूस इथं होता भाऊ, तेव्हा छातीला कापूस लागत होता. त्यावेळेस शेतकऱ्यांनी माझ्यावर विश्वास, आज जे पाटलांना तुम्ही जे तुमच्या गाववाल्याने विश्वास ठेवला माझ्यावर आणि इथं कार्यक्रम जे तुम्ही घेऊ राहिले, हे आमची एक टीम आहे. आम्ही इथं शेतकरी तरी कमी आलो आम्ही, कारण का आमचं टायमिंग जर 12चं दिला असतं गवळी साहेब, तर तुमच्या गावात जेवढे शेतकरी का त्याच्यापासून आमचे शेतकरी ग्रुपचे जास्त असते. चांगलं कोणाला पटत नाही, फुकटातलं कोणाला आवडत नाही, पैसा जर गेला तर माणसाला लई चांगला वाटत. ज्यावेळेस झाडं काढले, 2 ट्रॅक्टर झाडं काढले, म्हणलं आता काही नाही, जसं नियोजन मी सांगीन ते तुम्ही करीत राहायचं. 1 महिना झाला गवळी साहेब, 2 महिने झाले, पहिल्यांदा यायला बी पुरं गाव असलं, येडं काढलं. जावा नाना येळू आणायला गेले तर येळू आला म्हणे, तू काय पागल झाला का म्हणे, कोणाचं काही ऐकतो, कापसं कुठं येळून बांधले का म्हणे, बरं का. ठीक आहे म्हणलं नाना, हसू द्या, कोणी हसत असते ना हसू द्या, काही होत नाही, कसं काही होत नाही. ज्यावेळेस आम्ही एक व्हिडिओ टाकलं तर प्रत्येक शेतकऱ्याला वाटलं की हे लबाड बोलू राहिले. त्यावेळेस एक बोंड कापसाचं फुटलं नव्हतं भाऊ. किती अहो आम्हाला किती विश्वास असेल मग. ज्यावेळेस एक बोंड जर शेतकरी येचित नाही त्यावेळेस मी दावा ठोकून केला होता का नाना 40 क्विंटल शिवाय कापूस कमी होत नाही, तर 46 क्विंटल कापूस निघला. शेतकरी कमीच कमी शिवाभूत म्हणले 10-12 हजार शेतकरी आले, पण आम्हाला मोजता येत नव्हते किती शेतकरी येत होते. खोटं नव्हतं काही बी आणि लबाड नव्हतं. ज्यावेळेस आम्ही शेतकऱ्याला म्हणायचो, हा ते म्हणायचे किती काय रे, आम्ही कायला मोजायच्या, तुम्ही मोजा आणि व्हिडिओ समोर बोला, आम्ही कोण बोलणार लबाड, आम्ही तर चाठाळ आहे, तुम्ही बोला, आम्ही नाही बोलत. 400 350 कायऱ्या मोजून शेतकरी म्हणायचे सरासरीमध्ये धरू, तुम्हाला का कायऱ्या लागत नाही, आमच्या तुम्हाला मोजता येत नाही, तुम्हाला 15-20च्या वर कैरी का लागत नाही. आता मेन पॉईंटवर येऊ, हे जे बोलणं झालं ते झालं. बघा 3 जाती निघल्या कापसात, तुम्ही कोणताही कापूस लावा. आता आमचे शेतकरी जे ग्रुप आलं तर पाटील म्हणे हे लावा ते लावा, मी कधीच कोणत्याही बियाला नाव ठेवीत नाही, सारी गलती आपली. यंदा आम्ही 6 वराट्या वापरेले, बिया धोका नाही, आपल्या नियोजनामध्ये चुकतं.
ही ड्राय जमीन आहे पाटील. नियोजन शेतकऱ्याचं कुठं चुकतं हे ऐका तुम्ही. आर्ली व्हरायटी, मध्यम, लॉंग, तीन जाती कापसाची आहे. तुमची हलकी जमीन आहे ना तुमच्याकडे, हलक्या जमीन. आता इथं हलकी जमीन आहे तर मग काही भारी असेल ना मध्यमची, आणि एकदम बागायती आहे ना. तशी बी किती आहे? तीन जातीची. कंपन्या लाखो आहे पण कालावधी बघा. शेतकरी काय करतं, याला भलतं कापूस झालं ते नका घेऊ हो, तुमचं नियोजन सुधरा. त्याला किती झालं शंकरपुरीच्या मामाला, काकडे पाटलाला, ते सोडा तुम्ही, तुमचं नियोजन शिका तुम्ही. बरोबर आहे की नाही पाटील? बी कोणचं खराब नाही. हलकं रान असलं तर तुम्ही काय करता, पाकिट मागं बघत नाही. तुम्हाला वेळ आहे ना पण थोडा, हा पॅकेट तुम्ही पलटून पाहत नाही. एखाद्या शेतकऱ्यानं गंगाबून सांगितलं, हो मला त्या बॅगेला 12 क्विंटल कापूस झाला हो, पुरं गाव त्या बॅगी मग पळतं आणि त्या मध्ये घेतो आपण. भंगार घ्या भंगार, जे इकत नाही ते बी मी घेतो. मार्केटमध्ये जे बी इकत नाही ते मी घेतो, मी आणतो, तुम्ही येऊन बघा तिथं. बियात फॉल्ट नाही पाटील, आपल्या नियोजनमध्ये फॉल्ट आहे. तुमचं हलकं रान आहे, तुम्ही तिथं लॉंगची व्हरायटी लावता, कसा मेळ जमायचा भाऊ? तुम्हाला निसर्गावर तुम्ही ठाम आहे, तुमचं हलकं रान आहे, तुम्हाला पाणी द्यायची तुमच्याजवळ क्षमता नाही ना, तुम्ही कोरडवाहू शेतकरी आहे ना, तर मग तुम्ही आर्लीच्या वराट्या घ्या ना 100-120 दिवसाच्या, 3 महिने निसर्गाचा पाऊस पडतं त्याच्यावर ते कापूस येतं ना, बरोबर आहे का? जे शेतकरी एखादी पाणी देतं मधी, त्याच्याकडे एखादं पाणी द्यायसारखं जरा नियोजन आहे येरीला, तर मग त्या शेतकऱ्यांना काय करायचं, 140-60 दिवसापर्यंत त्यांना विचार करायचा. किती दिवसाच भाऊ? 140 ते 160 दिवसावर निसर्ग पडन, एखादं पाणी देता येईल आणि ते कापूस कसं तरी चांगलं होईल शेतकऱ्याला. आता जे हे शेतकरी बसले हे काकडे कंडारीचे, काकडे पाटील, आमचे पोलीस, हे आमची टीम भरपूर येईल बरं का. अजून तरी आमचं नियोजन जर 10 मुळं आम्ही जरा गडबड सरबड 8ला निघलो, 7:30ला निघलो, टाईम झाला थोडं. मग जे शेतकरी हायेस्ट उत्पन्न घ्यायचं 40 क्विंटल, हे खोटं जे वाटतं शेतकऱ्याला, अहो याची बी तशी आहे. याच्या कालावधी आहे 70 पासून 95 दिवसालो, त्या व्हरायटी आहेत त्या 100% बागायती व्हरायटी आहे, ते 11 महिने चालत.
170 पासून 195 दिवसालो. याला वराठी लॉंग म्हणते. लॉंग म्हणजे ही वरीसभर चालते. आता तुम्हाला 40 क्विंटल कापूस काढायचा ना, त्या कोरडोमध्ये लावायचं, लॉंगची वराठी लावायची, कसं काय मेळ बसन ते? बसतं कधी मेळ? मेन पाहिजे बियाचं इथं तुमचं बिवडीचं रान आहे, कापसावर कापूस आहे, तसं शेतकऱ्याला समजायला पाहिजे. उगाच लोकांच्या माड्यावर आले, आपले पत्र गळून आले, आपण एमसी लावू लावू बेजार आहे. ही शेतकऱ्याची गत आहे आज. आम्ही तळतळून बोलतो बरं का, कारण का कोणाला द्यायचं बी नाही, कोणाकडून घ्यायचं बी नाही. मेंबर 10 वाढले काय आणि 10 कमी झाले काय, लेणार नाही देणार, बरोबर आहे नाही का? तर मग तसं नियोजन करायचं. बिवडीवर जर रान असन तर त्या कापसाला खत नाही द्यायचं. सोयाबीनचं बिवड, तुरीचं बिवड, गव्हाचं बिवड, कांद्याचं बिवड, मिरच्याचं बिवड, कसलं बी बिवड होऊ द्या. ज्वारीचं मक्काचं बिवड जर असलं तर अन्नद्रव्य जास्त उचलतं रानातून, तर त्याला लवकर खत द्यायचं थोडं. आणि शेतकऱ्यांना कसं आहे, कापूस लावलं तर मग ज्याला शेती करायची, आपण तर शेतीच करतो भाऊ 3 महिने आणि त्याच्यानंतर 9 महिने बोंबलत हिंडतो का शिव गवळी साहेब. तर मग झाड किती स्पीडनं वाढू राहिलं, किती दमानं वाढू राहिलं, हे शेतकऱ्यांना ओळखायला पाहिजे. आम्ही जे नियोजन सांगू राहिलो म्हणजे आम्ही तिथून येऊन काय तुम्हाला इथं वखराने आणणार आहे. आम्ही फोन आलं, भाऊ असं असं करा, मौर हे रोग येणार, याला औषध हे घ्या, आमचं सांगायचं काम ते. आम्ही पाटलाची इथं बी येऊन काही वखराने आणल्या, फवारण्या त्या येण्याच केल्या, सारं त्या केलं. हे संकनपुरीचे मामा आज म्हणते 70 निघलं, परत 70ची अपेक्षा यायला, पण 4 एकरमध्ये भरपूर हो राहिलं. तर हे गावात जे आलो आम्ही, तुम्ही 100 असान, 150 असान, 50 असान, याच्यातून 4 शेतकरी जर आम्हाला भेटले आणि आमच्या नियोजनाखाली कधी जे केलं तर 4ला बघून उद्या 10 होते. एक खटी कोणी करीत नाही, कोणावर कोणी विश्वास ठेवीत नाही. मला येडं समजत होते, माझ्या जेव्हा शिवाबुचीचं प्लाट केलं म्हणून माझ्यावर विश्वास ठेवला आणि तेव्हापासून तुम्ही मग कार्यक्रम इथं घेऊ राहिले. मी बी एक शेतकरी आहे, आम्ही काही एवढ्या डिग्र्याने घेतलेले, आम्ही करता करता शिकलो, तर प्रत्येक शेतकऱ्याने शिकायला पाहिजे. तर मग जे आम्ही तुम्हाला म्हणू राहिलो, 1 महिना कापूस नाही द्यावा लागत, काही काही प्लाटाला आम्ही 60-60 दिवस कापूस खतं नाही दिले. ह्या वर्षी त्याचे रान तेवढे स्ट्रॉंग होते.
आता तुम्ही काय प्रश्न केला शिवा बोला की रेघाट्यात खतं द्यायची, बरोबर आहे का नाही? बाळ जलमले त्याला भाकर थोडी द्यायची.
आणि प्रत्येक शेतकरी तसंच कधी काम
हा करू द्या करू द्या, तुमच्याकडे प्रथा आहे. तर मी म्हणतो बाळ जलमलं त्याला भाकर देतं का माणूस? काय देतं?
खत सदाराच्या रानात पडलेली
दूध देतं ना. तुम्ही काय करू राहिले, बाळाला दूध देऊ राहिले. ज्यावेळेस ते जवानी देतो, भाकरी खायच्या कामाला येतो, त्यावेळेस तुम्ही म्हणता आमच्याकडे पैसे नाही राव, खतच दाट करा. किती टाकीता खत तुम्ही?
उधारीने आणून टाकतो.
नाही नाही, तुम्ही ऐकून घ्या तुमची सिस्टम. तुम्ही 10 ते 12 रोजाला खत देता कापसाला. तुम्ही 2 गोण्या टाकल्या तर शेतकरी बाजूचं काय म्हणतं, 2 टाकल्या का मी 4 टाकतो. अरे तू हे पाय भाऊ, तू यांना 2 टाकले याचे जास्त जर झाले असन तर आपली 1.5 टाकू आपण. हे कोणी शेतकरी विचार करता का? तर एक कापसाचा असं आहे बघा, जे लेकरू आहे का त्याच्यासारखं जर जीव लावलं तर याचं उत्पन्न निघतं. आता तुम्हाला सघन पद्धत सांगतो मामा मी, ऐकून घ्या गवळी साहेब. आता तुमच्याकडे पद्धत काय लावायची? 3.5 बाय 1 किती लाविता? हा सलग सलग चालतं. उत्पन्न एकरी
7, 6, 7.
7-7 धरू आपण, बरोबर? हा, कोळड्यात लावणं चांगलं आहे, त्याच्याबद्दल बी बोलतो मी, कोरड्यात लावण्याबद्दल. तर जे तुम्ही 4 बाय 1 कापूस लावू राहिले, 3.5 बाय 1 लावू राहिले, तर मग 3.5 बाय 1 जर कापूस लावलं तर झाडं किती बसते भाऊ? याच्यात शेतकरी फसलं बघा. आपल्या शेत्या आहे, याच्यात शेतकरी फसतं. मग जर तुम्ही 3.5 बाय 1 जर कापूस लावलं तर 13,000 झाडं धरू आपण गवळी साहेब. पाटील किती? 13,000. आणि जेव्हा तुम्ही म्हणता छाती टोक, मी बी म्हणतो होतो बरं का 5 वर्ष पहिले, मी तुम्हाला नाव नाही ठेवू राहिलो, मी म्हणतो होतो पठ्ठ्या बस स्टँडवर जाऊन 70 झाडं आहे, पण गणित बसत नव्हतं ना, गणित तर रिवर्स यायचं ना आकडा. ज्यावेळेस मी औरंगाबादला गेलो, संभाजीनगर झाले आता, तर मी जेव्हा गवळी साहेबाकडे गेलो, गवळी साहेबाला मी गाडीत बसिल आणि त्याच्यानंतर आम्ही डॉक्टराकडे गेलो. त्याला म्हणलो, मी म्हणलं गवळी साहेब तुम्ही बोलायचं नाही अजिबात, डिग्री आहे जवळ. कोणच्या डिग्री असते हो डॉक्टर साहेब? डॉक्टरच्या कोणची डिग्री घेतं ते मोठं MD काय काय असेल ते, मला एवढं शिक्षण नाही बरं का, त्याच्यामुळं मला समजत नाही ते कोणच्या कोणच्या डिग्री आहे डॉक्टरच्या. हां, मी काय म्हणलो गवळी साहेबाला बोलायचं नाही अजिबात, तुम्ही तुमचं दुखतं मी बोलतो त्याला. म्हणलं साहेब असं बिमार आहे राव माणूस 4 रोजाना, अजिबात सुचाना म्हणलं माणसाला, लवकर इलाज व्हायला पाहिजे. म्हणते दुखतं काय म्हणे यायचं. म्हणलं साहेब डिग्री कशाला घेतली हो?
जरा त्या डिग्री घेतलेल्या माणसाला समजत नाही की ह्या पेशंटचं काय दुखतं, मग ह्या औषधवाल्याला समजतं का ह्या कापसावर काय झालं म्हणून? हे तुम्हाला समजायला पाहिजे ना. कोणाला समजायला पाहिजे बिमारी कापसाची? तुम्हाला का त्या दुकानदाराला? तो एका डबड्याचं काम 4 डबडी चिपकून देतं त्याच्यासोबत. कापसाला टानिक मारलं म्हणजे सगळ्यात मोठं नुकसान आहे. ते दुकानदाराला टानिक लेशी ना पाणी आहे. जिथं एका औषधात काम होतं तिथं 4 डबडे राहते, म्हणजे जिथं 500त काम होतं तिथं 2000वर गेलं का नाही खर्च रिकामराणी. त्या बावटाला काही समजाना आणि मला शेतकरी मला तर काही समजाना, दोन्ही बावळट. जर का ते रोग आलं समजा आणि तीच जर योग्य फवारणी नाही बसली पाटील तर पैसे तर गेले, गेले का नाही? वेळ गेला, तुमच्या फवारणीचा वेळ म्हणा, पंपाचा वेळ म्हणा, कशाचा जरी वेळ गेला, टायमिंग हुकून जर ते रोगावर जर इलाज होत नाही तर मग पिकाचा बी नाश झाला ना. तर ह्या गोष्टी शेतकऱ्याला समजा लागत्या की रोग आपल्या रानात काय. आता माझी जी ग्रुपची शेतकरी आहे त्यानं जरा फोटो बी टाकले मला, तर आमचे शिवाभाऊ झाले, आम्ही झाले, एका मिनिटात सांगितलं याला की हे औषध घ्या आणि मारा, रामबाण इलाज आहे की नाही पाटील? ते दुकानदार म्हणते यांना काय होतं राव, ती आमचे शेतकरी म्हणते तुला दिन आमचं मरण नाही तर जगन, तुला काय करायचे. पण तसे आम्ही शेतकरी तयार केले बरं का. आमच्या ग्रुपमध्ये विश्वास आहे की बाबा या माणसे सांगू राहिलं तर आपलं नुकसान नाही होणार. त्याच्यामुळं हे असं कापसाची फीड आहे. आणि खताबद्दल राहिलं थोडं आपलं. बिवडीचे रानं असले तर खतं तुम्ही 30 दिवसाला देऊ शकता, 40 दिवसाला देऊ शकता, 50 दिवसाला बी खत देऊ शकता. पहिलं तुमचं रान जर स्ट्रॉंग असलं तर त्याला वाढू द्यायचं, त्यांना की माल एकदा धरलं की तुम्ही जोर लावायचं. कसं आहे बरं का, आता इथं कार्यक्रम आहे जेवणाचा, आता या आहे ना काय विचारानं जेवणाची तयारी केली हे मला माहीत नाही, किती लोकांचं केलेलं आहे म्हणून. या आहे ना जर 100 पाहुण्याचं जर जेवणाची तयारी केली असेल आणि तिथं जर 1000 पाहुणे आले गवळी साहेब तर थोडी यायची दैन होईन हो.
आणि जर 1000चं जर केलं आणि 100 जर आले तर 900 पाहुण्याचं जेवण वायाला जातं पायात. आणि 100चं जर केलं तर 900 उपाशी जाते. तर मग तुम्ही काय करता, ज्यावेळेस पाहुणे कमी आहे त्यावेळेस 1000 पाहुणे जेवण करता आणि ज्यावेळेस पाहुणे भरपूर आहे त्यावेळेस 100चं करता. पूर्ण सिस्टम बिघडून जाते. जसे पाहुणे तशी स्वयंपाकाची तयारी. म्हणजे हे कापसावर बोलू राहिलो बरं का मी, नाही तुम्ही तिकडे जासाल का गवळी साहेब. ज्यावेळेस आता लावलं कापूस म्हणजे काय कैरी लागली का त्याला, त्याला टाइम लागतो ना 35-40 दिवस. तर तुम्ही 40 दिवसात आराम करायला बसता भाऊ, कारण का आपल्याला शिक्षणच तसं आहे भाऊ की 60 दिवसात बेसळ खत देऊन खतं आवरा शेतकऱ्याचे असं शिकवण आहे शेतकऱ्याला की पहिलं ढोकळात खत द्या, दुसरं एक द्या आणि तिसरं देता आलं तर द्या, पण 60 दिवसाचे पहिले पुरे खतं आवरून टाका. आता आम्ही तर म्हणतो 60 दिवस त्या कापसाला खतच लागत नाही, म्हणजे झालं का नाही ते लफडा. जेव्हा 1000 पाहुणे तेव्हा 100चं जेवण, आणि जेव्हा 1000 पाहुणे येतात तुम्ही काय म्हणता आपण तर 2 डोस देऊन टाकले, मग किती गळून जाते त्याच्यातून, साऱ्याचं पोट नाही भरत ना साऱ्याचं. आपलं जसं जीवन आहे तसं कापसाचं जीवन आहे. कोणचीही वस्तू धरा तुम्ही, आपल्याला जेवढी गरज आहे माल लागत काऊन नाही हो कापसाला लय कापसा. आणि जे तुम्ही जे 7 आणि 10 म्हणता, आम्ही मागच्या वर्षी एक व्हिडिओ टाकलं होतं, पवार साहेब होते माझ्यासोबत, खत नका टाकू तुम्ही कापसाला, औषध नका मारू, या बांध्या बसला 7 क्विंटल कापूस काढून चकाट ठेवायचं नुसतं कापूस, गवत नाही होऊन द्यायचं, ती जिम्मेदारी तुमची. रानात गवत नाही होऊन द्यायचं, तुम्ही पाळ्या मारायच्या, अहो खत नका मारू, औषध नका मारू, तुम्हाला कैऱ्याच 12-13 लागत आहे ना, मग तेवढी तर बीटी क्षमता आहे 12-13ची, मग तुम्ही काहून यांना घेऊन एवढे 6 फवारण्या काय करू पाटील तुम्ही? आवरेज जेव्हा आपलं 7 वर आहे तर मग एवढ्या यांना घ्यायची गरज नाही, तुम्ही 20च्या नादी नाही लागायचा अजिबात नाही. शिवागुण 46 काढलं अजिबात गरज नाही आपल्याला, आपल्याला 15 काढायचं, तेवढीच मेहनत करायची. तुम्ही 46 लोक नाही जायचं, आपली जेवढी क्षमता आहे तेवढ्यापर्यंत आपण जायचं. तुम्ही काय करू त्यांना काढलं म्हणून आपल्याला काढायचं, तसं नाही काढायचं, कारण का आपल्याला गिनती माहीत नाही, झाडाला कैऱ्या माहीत नाही ना, आवरेज आपलं घोळून फिरून तिथं 6-7 वर येतं, पुरं सिस्टम हुकून जातं. दम्मा दम्मानं खतं द्यायचे, जसे लागले तसे खतं द्यायचे, आणि शेवटी शेवटी 50-60 दिवसानंतर कापसाला जोर लावायचा. तुम्ही किती खतं द्या हो, कापूस अजिबात वाढत नाही, गोचिडत तेवढी आहे ना चौकून खायला लागतं ना त्याला.
आणि गोचिडच नाही त्यावेळेस तुम्ही भलतं टाकून गेलं तणगाटावणी वाढा ना ते मरणाचं लागत का त्याला. कुत्रे मांजरी पडले खालून दिसतं राव इथून तिथून. आमच्या बुडाचे बुड, अहो तुम्ही झाडाजवळ बसा, चार बोट पाटलाची इथं जाऊन पहा तुम्ही काकडे कंडरी लांब नाही इथं. चार बोटाची वर जर फळ फांदी असली तर बघा तुमच्या तर कुत्रा असं डुक्कर डायरेक्ट गेलं तर डायरेक्ट जातं. या कोपऱ्याला बसले तुम्ही ते बांध दिसतं. काय कारण आहे याचं? हे खताचे कारण आहे. झाडाला जागेहून ग्रोथ घेऊन द्यायची, त्याला ग्रोथ जर जागेहून उचलायची असेल तुम्हाला तर खतं कमी द्यावं लागते. सगळ्यात मोठं, अहो तुम्ही खतं टाका शिकून जा हो, गरज नाही तुम्हाला आम्हाला फोन लावायची. 7 हून 14वर कधी असेल हे समजणार नाही तुम्हाला. एवढं काय अवघड गंमत आहे का ते? एवढं अवघड नाही कापसाचं, लय सोपा धंदा आहे आणि बरबादी बी एवढाच आहे. पांढरा नाग येते, डसलं तर उतरत नाही ते, त्याच्या नादी लागू नका जास्त, थोडं थोडं करा. लावायला लागले सारेच कापसं, हर काही बिवडी करा, सोयाबीन घ्या, तुरी घ्या, ज्याला पाणी घ्यायचं त्याला. आणि दरवर्षी कापसावर कापसं काय लावता तुम्ही? 5 एकर रान आहे, अर्ध बिवडीवर ठेवा ना. मग वरच्या वर्षी त्याच्यात कापूस लावा, दुसरं इकडे बिवडीवर घ्या, तुम्हाला खत किती कमी लागतं. बिवडीच्या रानात कापसं जास्त होते. तर मी जे बियाचं म्हणलो तुम्हाला पहिल्या सुरुवातीला म्हणलो, त्याचं पूर्ण शेवट नव्हतं केलं म्या. 100 आर्ली, मध्यम, लॉंग 3 जाती मी पहिल्यांदा म्हणलो तुम्हाला. तर शेतकरी काय करतं, त्याचे पाकिट पलटून पाहायचं. तुम्ही बियाणं कोणत्याही जातीचं घ्या, बियाणं कोणत्याही जातीचं जर घेतलं त्याच्यावर कालावधी येत्या, तर मग ज्याचं रान कोरडवाहू आहे त्यांना एकच कालावधीची वराठी घ्यायची. तुम्ही कोणचीही वराठी लावा, माझं हे म्हणणं नाही, कारण का आम्ही प्रचार माध्यम आमचं कोणचंच नाही की हे बी लावा आणि ते खत टाका आणि ते औषध मारा, काही गरज नाही त्या कामाची, आम्हाला काही कामं बी नाही ते, आणि ते लोक आमच्या जवळ बी येत नाही. आरलीला लवकर खत लागतं 120 दिवसाच्या वराठीला, बरोबर? तुम्ही काय करता, 120 दिवसाची वराठी लावता, एक 140 60 दिवसाची लावता, एक 95 70 दिवसाची लावता, पण तुम्ही नियोजन तसं करता का सर? सर बरोबर आहे की नाही? आता एकदा खत दिलं म्हणजे पूर्णही कापसाला तुम्ही खत तेवढंच देणार ना. तुम्ही म्हणणार आहे की ही 120 दिवसाची वराठी आहे, याला लवकर खत लागत, कारण ही लवकर माल धरते नाही वराठी. निसर्गावर ठरलेली वराठी ही लवकर माल धरते, आणि हे निसर्गावर जेव्हा 2-3 महिने पाऊस चालतं तोपर्यंतच हे येऊन जातं आणि शेतकऱ्याचा फायदा करतं. आता याला लवकर खत लागतं, मध्यमला थोडं उशिरा लागतं आणि लॉंगला लई उशिरा लागतं. म्हणजे जे लॉंगच्या वराठी याला 40-45 दिवस खत नाही लागत, कारण का ही याची वरीसभर चालायची स्पीड आहे, त्याच्यामुळे ही वराठी फास्ट चालते.
आता जर तुम्ही 20 दिवसाला खत दिलं तर ह्या वराटीला बरोबर आहे, 120 दिवसाच्या वराटीला, आर्ली वराटीला हे खत योग्य आहे. 20 ते 22 दिवस, 25 दिवस, 15 दिवस, 18 दिवस पर्यंत याला योग्य झालं. यायला ॲसिडिटी झाली, जास्त तरीचं खाल्लं, यायला काय झालं, यायला ॲसिडिटी झाली. मग ते सिस्टम राहू दे, राहू दे, आपल्याला बोलता येतं भाऊ, आपल्याला काय करायचं मायक फाय बरं का. मग या दोघाला ॲसिडिटी झाली, याचं पोट भरलं बरोबर. आता तुमचं नियोजन कसं असतं का सारखं मग पहिला डोस दिला, पहिलंच या दोन वराटीला जास्त झालं, लॉंगचीला तर भरपूर जास्त झालं, मध्यमला ठीक आहे समजा, ही थोडी ॲडजस्टमेंट करून घे. पण जी लॉंगची वराटी 170-95 दिवसाला ज्या आपण वराट्या वापरलेले ह्या म्हणजे 11 महिने वराटे चालते. तुम्ही आता वाटतं की ह्या कापसं बाबा 11 महिने बी कसं काय हिरवे राहते, तर त्या ह्याच्यात क्षमता आहे ती. आता तुम्हाला आरली लावून टाकायचं आणि 11 महिने हिरवं पलाट ठेवायचं, कसं चालन ते, त्याची क्षमता नाही ना. तसं विचार करून ते वराटे घ्यावं लागतं. मग एकाला बरोबर झालं, दोनला गडबड झाली म्हणजे ॲसिडिटी झाली, तर मग तसं नाही करायचं. याला तुम्ही लावा, ह्या आपलं 2-3 एकर 4 एकर जी क्षेत्र आहे तर याला लगत एवढ्याच वराट्या लावा, तेवढे तास त्याला तेवढं खतं द्या, याला तेवढे खतं त्या दिवसांना द्या आणि त्याला तेवढं द्या. याच्यात मग सिस्टम कुठं उगतं, खतात उगतं, औषधात उगतं आणि पूर्ण शेतकऱ्याचं सिस्टमच उकून जातं याच्यात. हे असे प्लस पॉईंट आहे कापसाचे. आमचे बोलणे सरळ आहे. अजून काही कोणाला विचारायचं असलं तर चर्चेमध्ये आपण विचारू. एवढे दोन शब्द बोलून.
कथा शेतकऱ्यांच्या.
धनधान्य देई.